आ- अशा पण काही मुली आहेत, स्त्रिया आहेत अ, की ज्या अजिबातच पैसे कमवत नाहीत, पण त्यांच्यावरती आणि त्यांच्यामुळे घर चालतं, ज्याला हाऊस मेकर म्हणतात.
हं. हं.
खूपच कमाल शब्द आहे तो, मला खूप आवडतो.
हं, हं.
तर अशा स्त्रियांनी की ज्या काहीच कमवत नाहीत, तर त्यांनी स्वतःच्या भविष्यासाठी स्वतःसाठी काही तरतूद करावी का?
हं.
कारण अ, देव न करो पण असा प्रसंग कधी कोणावरती येऊ नये आणि आर्थिक तर कधीही कोणावरती असे वाईट प्रसंग येऊ नयेत.
हं. खरंय, खरंय.
पण घरामध्ये भांडणं होऊ शकतात, तुटून जाऊ शकतं, एकटं राहण्याची वेळ येऊ शकते. संपूर्ण घरामध्येच नात्यांमध्ये जरी काही हे नाही झालं, दुःख कि- नाही को येऊन कोसळलं तरी सुद्धा प्रॉब्लेम्स येऊ शकतात. अशा वेळेला स्त्रीचं स्वतःचं काहीतरी एक थोडे जरी पैसे असले पाहिजेत, कमवत नसले तरी सुद्धा, तर काय करायला पाहिजे?
अगदीच. खूप अगेन खूपच महत्त्वाचा पॉइंट आहे. ह्याच्यासाठी मी एक अ, उदाहरण घेऊन सांगते पहिलंच.
हं, हं.
आमच्या ओळखीतलेच आहेत, अ, आजी आजोबा आहेत, अ, पासष्ट वर्षांचे साधारण आजोबा होते आणि ते अचानक हार्ट अटॅकने गेले.
हं.
अ, त्यांची बायको अ, त्या गृहिणी होत्या आणि तू आत्ता म्हणल्याप्रमाणे अनेक बायकांसारख्याच त्या होत्या की ज्यांना काहीच गंध नाही, फायनान्स काय आहे काय नाही आहे. गेलेला व्यक्ती परत येऊच शकणार नाही, त्याच्यात काहीच दुमत नाही आहे. पण व्यक्ती गेल्यानंतर शेवटी तुम्हाला तर जगायला लागतंच ना. आणि तेव्हा तू मगाशी एक वाक्य पण म्हणली होती की पैशाचं सोंग नाही करतायत. अशा वेळेला मग घरी किती पैसा आहे, कुठे गुंतवणूक आहे, काही काहीच माहीत नव्हतं. मग शेवटी आम्ही त्यांना थोडं थोडं आमच्या परीने जेवढं काय होईल आम्ही त्यांना, म्हणजे त्या बँके आम्ही त्यांना म्हणलं आपण आता बँकेत जाऊन एकदा तुमचं अकाउंट्स कुठे कुठे आहेत काय काय, तर त्यांना रडूच यायला लागलं एकदम.
आई गं!
म्हणलं काय झालं, तर म्हणलं मी आजपर्यंत एकटी कधीच गेलेली नाही बँकेत.
आई गं!
म्हणजे ग्रॅज्युएट झालेल्या आजी, पण त्या म्हणल्या कायम आम्ही मी ह्यांच्याबरोबर किंवा हेच करतील, असं एवढी पण डिपेंडन्सी नसावी कोणावर, असं माझं मत आहे.
हं. हं.
म्हणजे तुमचा पार्टनर तुमच्यासाठी हे लीड घेऊन काम करतो ही चांगली गोष्ट आहे, पण तुम्हाला त्याच्याबद्दल काही गंधही नसणं हे खूप चुकीची गोष्ट आहे असं माझं मत आहे.
बरोबर. हं. बरोबर, बरोबर.
मग आम्ही त्यांना मग एक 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 करत आम्ही सॉर्ट आउट करत गोष्टी गेलो. आपण तुम्हाला खरं सांगू का की त्याच्यात इतकं इतकं किचकट आणि इतका वेळ जातो या सगळ्या गोष्टींमध्ये. सो गृहिणींनी काय करावं, तर सगळ्यात पहिली गोष्ट, तुमच्या ज्या ज्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत त्याला नॉमिनी आहे का नाही आहे हे बघणं खूप महत्त्वाचं आहे.
हं. हो. हं.
आपण कोविडमध्येही अशा अनेक केसेस बघितल्या की नवऱ्याचं अचानक निधन झालं, तेव्हा कोण नॉमिनी आहे? कारण तुम्ही पण शेवटी पार्टनर आहात, तुम्ही कमवत नसाल पण घर पूर्ण तुम्ही सांभाळताय ना, म्हणजे एक संसाराची सगळ्यात मोठी बाजू जी आहे ती सुद्धा तुम्ही तेवढ्याच खंबीरपणे सांभाळताय.
बरं. हं.
तर मग जे काय पैसे जमवले गेले, जे काय पैसे जोडले गेले त्याच्यावर तुमचाही हक्क आहे. आणि मग तुम्ही नॉमिनी नसाल किंवा नॉमिनी कोण आहे काय काहीच माहीत नाही, ही वेळ येऊ नये कोणावरती.
हं.
सो नॉमिनी आहे का नाही तुम्ही हे सगळ्यात पहिल्यांदा गृहिणींनी चेक करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्याच्यात गृहिणीच नव्हे पण तुम्ही जर वर्किंग प्रोफेशनल आहात तरी सुद्धा जॉईंट अकाउंट असेल तर जॉईंट नेम आहे, आयदर ऑर सर्वायवर आहे का नाही आहे हे बघणं खूप बेसिक गोष्टी आहेत माझ्या मते या.
हं. बरोबर.
दुसरी गोष्ट, तुम्ही गृहिणी असाल तर तुमचा हेल्थ इन्शुरन्स आहे का नाही हे नक्की बघून घ्या.
हं, हं.
ओके.
कारण आजारपण कधीच कोणाला काहीच सांगून येत नाही.
बरोबर.
आणि ते खूप मोठी, आणि मी म्हणलं ना, मी असं खूप वाईट वाटतं हे ऐकायला सुद्धा सेंटेन्स, मी स्वतः हे बघितलंय म्हणून सांगते, गृहिणी आहे आणि ती तिथं एवढी आजारी आहे, हॉस्पिटलमध्ये ॲडमिटेड आहे, आणि ती मला काय सांगतेय की अगं बघ ना, मी कमवत पण नाही आणि माझ्यामुळे ह्यांना माझ्यावर खर्च करायला लागतोय.
आणि भयानक मोठी मेडिकल बिलं.
किती वाईट गोष्ट ही, ऐकायलाही मला वाईट वाटलं.
आई गं! त्याचाही गिल्ट आहे.
त्याचंही गिल्ट आहे. किती गिल्ट असावं, म्हणजे किती गिल्ट असावं त्या व्यक्तीचा.
स्त्रिया.
सो मग मी म्हणते आता काय स्वभाव तर बदलू नाही शकत मी कोणाचं, पण मग ही गिल्ट येऊ नये म्हणून काय करू शकता, तर हेल्थ इन्शुरन्स तरी काढा.
हं. बरोबर.
की ठीक आहे, तुम्हाला वाटतं ना ह्यांना माझ्यावर खर्च करू करायला लागू नये, मग इन्शुरन्स कंपनीला खर्च करायला लावा. तिसरी गोष्ट, गृहिणींनी आणि वर्किंग विमेननी सुद्धा, तुम्हाला कॉन्फिडन्स नाही आहे का?
हं.
मान्य.
हं.
तुम्हाला गुंतवणूक तुमची तुमची नाही करायची आहे का? चला तेही मान्य.
हं.
मला आवडत नाही म्हणणार ते सगळं मान्य.
हं.
पण तुम्हाला गुंतवणूक कुठे आहे, काय काय आहे, जर काही झालं तर कोणाला कॉन्टॅक्ट करायचं आहे, हे माहीत नसणं गुन्हा, हाच शब्द आहे आणि त्याला.
हं. खरं आहे. हं.
सो मी हे तुम्हाला माझ्याबद्दलचं सांगते, म्हणजे आता ठीक आहे आमच्या दोघांचा मिळून बिझनेस आहे म्हणून आमचा चक्क टॅलीमध्ये सगळा बॅकअप आहे.
वाह!
टॅली नावाचं सॉफ्टवेअर आहे, त्याच्यात आम्ही सगळं लिहून काढलेलं आहे.
हं.
एवढं जरी नसेल, काही सॉफ्टवेअरची वगैरे गरज नाही, एक्सेल शीटमध्ये तुम्ही मांडू शकता. एक्सेल शीटही अवघड वाटत असेल तर एक डायरी घ्या, डायरीमध्ये चक्क लिहून काढा की आपले कुठल्या कुठल्या बँकेमध्ये खाते आहेत, तुमचं पी पी एफमध्ये कुठल्या बँकेत तुमचं पी पी एफ आहे का पोस्टात आहे, किंवा मग तुम्ही सोन्यात गुंतवणूक केली असेल तर ते सोनं कुठं ठेवलेलं आहे, लॉकर जर असेल तर कुठल्या बँकेत लॉकर आहे, त्या लॉकरमध्ये ऑपरेट करण्याची कोणाकडे परमिशन आहे.
हं. हं. अकाउंट आहे. हं. बरोबर. एक्झॅक्टली. हं.
आता एकाच व्यक्तीकडे जर लॉकर ऑपरेट करायची परवानगी असेल आणि तोच व्यक्ती गेला तर,
खरं आहे.
बरोबर. आणि मी तर एक पाऊल पुढे जाऊन ह्याच्यात म्हणेन की जो तुमचा पार्टनर आहे, तुमचा नवरा आहे, त्याला विल बनवायला सांगा. ओके, बऱ्याच जणांना ना असं होतं की विल बनवायचं कशाला, मला काय होणार आहे.
येस. आणि ना त्याला अ, चुकीचं कॉनोटेशन आहे. त्याला त्याला नकारात्मक चिंतन वगैरे विचार त्याच्यात काय निगेटिव्ह थिंकिंग आहे?
करेक्ट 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 काहीच नाही. सी, आलेला आणि आलेला प्रत्येक व्यक्तीच जाणार आहे, कोणीच असं नाही की जो इथं अजरामर आहे.
उलट सावध तो सुखी. अगदी बरोबर.
सो तुम्ही जर मी म्हणते एखाद्या व्यक्तीने चांगलं आर्थिक नियोजन कधी केलं जर त्याला वा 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 जमलं, वा तीन वा, वा म्हणजे वाचवा, तुम्ही पैसे चांगले वाचवू शकले का, वा म्हणजे वाढवा, तुम्ही तुमचे पैसे गुंतवणुकींच्या द्वारे चांगले वाढवू शकले का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वा वाटा, ते तुम्हाला व्यवस्थित वाटता आलं का, तुम्ही गेल्यानंतर तुमच्या पश्चात भांडणं न होऊन देता ते चांगल्या पद्धतीने त्याचं पैसे डिस्ट्रीब्यूट झाले का नाही हे बघणं खूप महत्त्वाचं आहे.
म्हणजे तीन वा. हां. हां. हं. वाह! क्या बात है! वाह!
सो गृहिणी असाल तर ह्याचं काहीही वाईट वाटून घेऊ नका की मी असं का बरं सांगतेय. शेवटी प्रत्येक घरातल्या व्यक्तीला हे वाटलं पाहिजे की पैसे चांगल्या पद्धतीने भांडणं न होता डिस्ट्रीब्यूट व्हायला हवं, म्हणून आग्रहाचं माझं हे सांगणं आहे.
एक नंबर. तुझं हे तीन वा सांगताना माझे चार पाच वा निघालेत. इतकं अप्रतिम उत्तर आहे हे.